सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. मलकापूर शैक्षणिक व्यासपीठ, शिवगर्जना फाउंडेशन आणि सह्यगिरी विचार मंचच्या वतीनं सोनुर्ले केंद्रातील गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. यावेळी विविध पदावर निवड झालेल्यांचा सत्कार मुख्याध्यापक अशोक पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. शाहूवाडी तालुक्यातील सोनुर्ले केंद्रातील विविध शाळांना शैक्षणिक व्यासपीठ, शिवगर्जना फाउंडेशन आणि सह्यगिरी विचार मंचच्या वतीनं शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. नांदगावमधील संजय माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापकपदी निवड झाल्याबद्दल PM Patil यांचा फेटा आणि फुलझाड देऊन सत्कार करण्यात आला. नांदगाव शाळेला संजय माध्यमिक विद्यालयाकडून प्रिंटर भेट देण्यात आला. दरम्यान सोनुर्ले केंद्रातील घुंगूर, परळी, मांडवकरवाडी, नांदगावमधील संजय माध्यमिक विद्यालयातील गरजू होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी मुख्याध्यापक अशोक पाटील, अजित बंगे, अशोक माने, अनिल पवार, सोनाली पाटील, तुकाराम पाटील यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते.